मंदोदरी आली तेथा, सांगितले सकळ वृत्त. दशवदन चिंताक्रांत, काही मत चालेना.
तोपर्यंत असताना लंकेच्या राजा रावणाची महापत्नी, महान पतिव्रता मंदोदरी, हा, सीतामाईची भेट झाल्यानंतर परत आली. राजा रावणाचं येऊन दर्शन घेतलं महाराज, हा? आणि झालेला सगळा वृत्तांत राजा रावणाला असताना निवेदन केला, सांगितला. आणि सांगितल्यानंतर ते लंकेचा राजा रावण तळमळ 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 कराय, जसा मासा पाण्याच्या बाहेर टाकल्यानंतर जसा तडपड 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 करतो, तसा विषांध झालेला लंकेचा राजा रावण तळमळ तळमळ करू लागले रे बाळा, बोला.
अहिरावणादी चरित्र सेतु महात्म्य समग्र लिहिले असे सविस्तर, नव्हे साचार कल्पित.
समग्र. कल्पित. कारण असताना बघा, या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलंय, कारण नुसतं कल्पित नव्हतं म्हणले, प्रत्यक्षात घडलेलं आहे. आई रावणाचं त्या ठिकाणी असताना चरित्र सांगितलं, त्या ठिकाणी असताना संपूर्ण कथा सांगितले. कारण असताना घडलेलं सगळं राजा रामाला आठवायला लागलं का, मी जी आतापर्यंत प्रयत्न केले म्हणला, निष्फळ ठरले, फोल ठरले, उपयोगाचे नाहीत. अशा प्रकारे असताना ते लंकेचा राजा रावण तळमळ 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 करायला बाळा, बोला.
संदेह असेल ज्याची मनी, ती अवकाश करोनी, सेतु महात्म्य अवलोकनी, संदेह कानुनी सांडावा.
हो. करोनी. कारण असताना त्याला संपूर्ण आठवणी लागल्या. सेतू महात्म्याचं वर्णन ते कसं झालं, त्या ठिकाणी कसं घडलं, हे संपूर्ण वृत्तांत अशा प्रकारे असताना घडलेला वृत्तांत त्याला आठवला. कोणाला? लंकेच्या राजा रावणाला. आणि त्या ठिकाणी लंकेचा राजा रावण त्या ठिकाणी काय करतो बाळा, बोला.
असो आता तो विचार, किती सुचवू परिहार.
परिहार.
वक्ता एक एकांग वीरा, मी कोण किंकर परिहारा.
परिहारा. कारण असताना या संपूर्ण असताना सगळं सोडून दिलं. राजा रावण म्हणतो, काय करायचं, सगळे प्रयत्न निष्फळ झाले, मला यश प्राप्त झालं नाही. मी ज्याच्यासाठी असताना आणि सीतामाईचं अपहरण केलं, सीतादेवीचं अपहरण करून या लंकेच्या ठिकाणी आणलं, ते सगळे निष्फळ ठरले प्रयत्न, फोल ठरले, त्याचा उपयोग झाला नाही. अशा प्रकारे असताना तो लंकेचा राजा रावण एकाग्र चित्तानं एकांग अशा प्रकारचा विचार केला आणि त्या ठिकाणी काय करतो बाळा, बोला.
ग्रंथाचे नाम विधान भावार्थ रामायण तो भाव जडला पूर्ण, असता वक्तेपण मज कैचे.
कारण असताना रामीचे ग्रंथ कसा आहे, हं? त्याचा लोक कसं आहे, हा राजा रावण म्हणतो. कारण असताना सगळं एकाग्र चित्तानं अशा प्रकारे असताना किती जरी केलं तरी असताना मी केलेला प्रयत्न निष्फळ ठरला, फोल ठरला, कारण मला याच्यामध्ये यश मिळालं नाही. अशा प्रकारे असताना तो लंकेचा राजा रावण आणि त्या ठिकाणी मनामध्ये विचार करतो, एकाग्र चित्ताने विचार करू लागला.
भावी अनुसरोनी रघुनाथा,
गावबा काका, गावबा काका.
वक्ता झाला एकनाथा, माझे निहाते ग्रंथ लिविता, करता करविता तो एक.
गावबा काका बोलते.
कारण गावबा काकाच्या बाबतीत गावबा काकांनी सांगितलं, कारण ग्रंथ लिहिणारा मला बुद्धी देणारा, हं? मला संपूर्ण असताना ज्ञान देणारा, हं? बुद्धिदाता कोण आहे असताना तो जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आहे. आणि माझ्या गुरुनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, कोण? नाथ महाराजांनी, हं? आणि त्याच्यामुळं असताना ही कथा मी या ठिकाणी रूपण करू शकलो, सांगू शकलो. अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी गाव कापा आणि असताना मनामध्ये विचार करतात.
तेथे कैची परिहारता, म्हणून श्रोते साधू संता, शरणाले जी तत्वता, क्षमाता मज कीजे.
हो. संता. कारण गावबा काका म्हणतात, मी साधूना संतांना, हं? सगळ्यांना असताना विनंती करतो, हात जोडतो.